नमस्कार मंडळी, आज पंचामृत कसे बनवते ते सांगते. पंचामृत हे पाच गोष्टींनी बनवले जाते. दूध, दही, तूप, साखर, मध. याचे आरोग्यदायी फायदेसुद्धा आहेत. हे बनवताना चांदीचे भांडे वापरावे, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होतं. चांदीचे नसेल तर तुम्ही स्टीलचे भांडेसुद्धा वापरू शकता. पंचामृतासाठी आधी एक छोटा चमचा मध घेतलेला आहे आणि हा जो चमचा आहे खूप छोटा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये दोन छोटे चमचे गाईचे तूप घातलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये बरोबर दीड चमचा साखर घातलेली आहे आणि हा साखरेचा जो चमचा आहे तो टेबलस्पून आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये बरोबर दोन चमचे दही घातलेले आहे. दही शक्यतो गाईच्या दुधाचे बनवलेले असावे आणि दही आंबट नसावे याची काळजी घ्यावी. त्यानंतर साधारण आठ चमचे मी गाईचे दूध घातलेले आहे याच्यामध्ये आणि गाईचे दूध घातल्यानंतर हे सगळं मिश्रण छान हलवून घेतलं आणि एकजीव करून घेतलेलं आहे. हे मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये नैवेद्याच्या वेळी त्यावर तुळशीचं पान ठेवलं. पंचामृत केल्यावर त्याच दिवशी ते संपवावं, दुसऱ्या दिवशीपर्यंत ते ठेवू नये. पंचामृत हे भक्तिभावाने ग्रहण केल्याने माणसाच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतात. धन्यवाद.